नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा छानशा आणि छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आपल्या दिल्ली सिरीजमध्ये बघणार आहोत दिल्लीचं सगळ्यात फेमस ते म्हणजे लाल किल्ला. तिथे आम्ही कसं गेलो किंवा कसं जायचं, तिथे काय एंट्री फी आहे आणि बाकीच्या सगळ्या बेसिक गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात आधी सगळ्यात जवळ जे मेट्रो स्टेशन होतं ते आहे चांदणी चौक मेट्रो स्टेशन आणि तिथे उतरून ह्यासाठी जा की तुमची शॉपिंगसुद्धा होऊ शकते आणि तुम्ही लाल किल्लासुद्धा बघू शकता. तर असंच आम्ही चांदणी चौक मेट्रो स्टेशनला पोचलो आणि तिथून वॉकिंग डिस्टन्सवरती लाल किल्ला आहे. हा आहे बाहेरचा व्ह्यू. त्यानंतर तिकीट म्हणाल तर तिथे तुम्हाला पस्तीस रुपये तिकीट आहे आणि जे फॉरेनर्स आहेत त्यांना पाचशे ते साडेपाचशे रुपये तिकीट आहे. पूर्ण जो लाल किल्ला आहे तो बघण्यासाठी तुम्हाला दोन ते तीन तास पाहिजेत. हा आहे मस्तपैकी लाल किल्ल्याचा व्ह्यू जिथून आपण एंट्री करतो आणि इतकं सुंदर वाटतो. खूप सारे मूवीज इथे शूट झालेले आहेत, खूप फेमस फेमस सॉंग्ससुद्धा इथे शूट झालेले आहेत आणि खूप जुनं कन्स्ट्रक्शन आहे. पूर्ण जे कन्स्ट्रक्शन आहे ते लाल दगडामध्ये, त्याच्यामुळे त्याला लाल किल्ला असं म्हटलं जातं. आणि इतकं सुंदर आहे, म्हणजे पूर्ण तीन तास तुमचे कुठे जातील ना तुम्हाला कळणारसुद्धा नाही. इतके छान छान फोटोज तुम्ही काढू शकता आणि इतकं कन्स्ट्रक्शन मस्त आहे, एकदम जुन्या काळातलं आहे आणि खूप भारी वाटतं. म्हणजे वेळात वेळ काढून जा, आतमध्ये तुम्ही शॉपिंगसुद्धा करू शकता आणि खायलासुद्धा तिथे एक I think असं छोटंसं हॉटेल आहे, तिथे तुम्ही खाऊ शकता, पण शॉपिंगसुद्धा करू शकता आणि त्यानंतर एन्जॉय करा मस्त. आम्ही पण खूप छान एन्जॉय केलं, खूप सारे फोटोज काढले आणि एक वेगळीच वाईब आहे तिथे. आणि म्हणजे आपले जे पंतप्रधान आहेत ते पंधरा ऑगस्टला काही स्पेशल ठिकाणीच भाषण करतात, त्यापैकी एक हे ठिकाण आहे ते म्हणजे लाल किल्ला. आणि हे पूर्ण जे लाल किल्ल्याचं कन्स्ट्रक्शन पूर्ण होण्यासाठी जवळजवळ दहा वर्ष लागली होती असं म्हटलं जातं आणि खूप सुंदर आहे. म्हणजे खरंच तुम्ही एक आणि मोस्टली जे दिल्लीला फिरायला जातात ना ते तिथे जातातच म्हणजे बघण्यासाठी, कारण लाल किल्ला दिल्लीला गेलो आणि लाल किल्ला बघितला ना असं होऊ शकत नाही. आम्हीसुद्धा खूप छान छान फोटोज काढले, ते मी माझ्या इन्स्टावरती पोस्ट करेनच, तिथेसुद्धा तुम्ही बघा. आणि खूप लोकं म्हणजे बाहेरूनसुद्धा बघायला येतात आणि खूप लांबून लांबून लोकं ट्रिपमध्ये एकत्र असे येतात आणि लाल किल्ला मस्त एन्जॉय करतात. आम्हीसुद्धा लाल किल्ला छानपैकी फिरलो. टायमिंग म्हणाल तर सकाळी साडेनऊ ते साडेचार तुम्ही लाल किल्ला बघू शकता आणि ऑनलाईनसुद्धा तिकीट काढू शकता आणि तिथे जाऊनसुद्धा तिकीट काढू शकता. एनी टाईम तुम्हाला तिथे गर्दीच दिसेल आणि आतमध्ये गर्दी जेवढी असते त्यापेक्षा जास्त बाहेर गर्दी असते. लोकं फोटो काढण्यासाठी खूप जास्त गर्दी करतात आणि खूप जास्त जर पाऊस वगैरे झाला ना, जर म्हणजे तुम्ही पावसाळ्यात गेलात तर कदाचित बंद असतं लाल किल्ला. आम्ही मी खूप एन्जॉय केलं तिथे. आणि मंडेला मात्र बंद असतं हे लक्षात ठेवा. मंडेला खूप सारे दिल्लीमधले ठिकाणं ना मोस्टली बंद असतात. छानपैकी आम्ही एन्जॉय आणि पुन्हा मेट्रोनी घरी निघालो. नेक्स्ट जो आपला एपिसोड असेल तो चांदणी चौकवर असेल, सो तो सुद्धा बघायला विसरू नका. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.